नमस्कार सर, पंचमहाभूते कोणती आहेत याची माहिती द्याल का?
जय श्री कृष्ण. आपण अतिशय सुरेख माहिती विचारली की पंचमहाभूते कोणती आहेत. तर पंचमहाभूतेमध्ये अग्नी, वायू, जल, भूमी आणि आकाश ही पंचमहाभूते आहेत.
सर, छानच माहिती मिळाली. आता आपण पाणी याविषयी माहिती द्या.
छान मॅडम, पंचमहाभूतापैकी एकच विषयावर म्हणजे पाणी या विषयावर आपण आता बोलूया. पाणी म्हणजे जीवन, पाणी म्हणजे अर्थ, कारण पाण्याशिवाय जीवनाला काहीही अर्थ नाही. कळलं का? आता बघा, पाणी ज्या ग्रहावर आहे तिथंच जीवसृष्टी आहे. म्हणजे पाणी म्हणजे जीवन असं काय म्हटलं तर पाणी जिथं आहे तिथं जीवसृष्टी आहे. त्यापैकी पाणी ह्या विषयावर बोलत असताना पाण्याची दिशा जी आहे ती पाण्याची दिशा जी आहे ती ईशान्य अशी आहे. नेहमी अंडरग्राऊंड स्टोरेज ईशान्येत असावं, घरात साठवलेलं पाणी सुद्धा ईशान्येत असावं, कारण ईशान्येतील पाणी तुम्हाला सुख, समृद्धी आणि समाधान देते. पण पाणी त्याऐवजी इतर आणि कोणत्या ठिकाणी ठेवले तर काय परिणाम होतात हे आपण उद्या पाहूया. आज इतकंच. जय श्री कृष्ण मित्रांनो.